झाला तुमच्या साईडवर काय आहे त्याच्या?
अ, नमस्कार सर, माझं नाव मुकेश वाला आहे सर. तेरा तारीखला सर आमच्या गोडाऊनवर एक घटना घडलेली आहे सर. तेव्हा मी मथुराला होतो, मी मुंबईत नव्हतो आणि माझे बाबा पण सर गोरखपूरला होते. तेव्हा सर दुपारनंतर आम्हाला एक फोन आला अडीच नंतर की आमच्या वर्कशॉपवर सर अ, खूप मनसे आणि शिवसेनाच्या लोकांनी बिना परमिशन सर आमच्या वर्कशॉपमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश करतात त्यांनी आमच्या माणसावर सर हातापाई सुरू केली आहे. त्यांच्या कारण विचारलं, त्यांनी अ, त्यांनी आमच्याकडून दहा लाखाची खंडणीची मागणी केली सर. अ, हे ही स- ही सारी सर प्र- प्रक्रिया ना सर क- सहा महिन्यापासून चालू होती. बाबांना त्यांनी खूप वेळा फोन केलाय की तुम्ही आमच्या ऑफिसवर या आणि आम्हाला दहा रु- दहा लाख रुपये द्या. बाबांनी त्यांनी अ, बाबांनी त्यांना मा- सांगितलं होतं की मी तुम्हाला पैसे देणार नाही, कारण ती जागा आहे ती जागा इलिगल नाहीये. ती जागा मी नाईन्टीन एटी एट पासून बाबांनी स्थापित केलेली जागा आहे.
आम्ही स्वतःच
त्याचे पेपर्स आहे, बीएमसीचा पेपर्स पण सर गोडाऊनच्या बाहेर प्रॉपरली लागला आहे. कुणी पण कधी पण प्रवेश करतात तर सर त्या गोडाऊनच्या बाहेर एक बोर्ड लागला, तिथे प्रॉपरली बीएमसीचा प्रॉपर स्थापित आहे की आम्हाला कोर्टून पण सर अ, पुन्हा त्याचे पेपर्स भेटलेले आहेत की ती जागा सर इलिगल नाही, प्रॉपर ती जागावर आमचं काम चालू आहे. अ, तरी पण सर हे मनसे आणि जे शिवसेनेचे लोक आलेले आहेत, त्यांनी आमच्या माणसावर हातापाई केली. नंतर बाबांनी त्यांच्या फोनवर पण त्यांचं बोलणं झालं की मी सर आज रात्री येणार आहे, तर तुम्हाला चौदा तारीखला मी भेटून जे पण प्रॉब्लेम आहे आपण ते सगळे ब- एक जागी बसून ते सॉर्ट करूया. पण त्यांनी एकदा पण ऐकलं नाही आणि त्यांनी तिथेच मार मारपीट सुरू केली.
लोकांना लई मारलं ते.
हा, तर ही
सगळे.
मारहाण
ही स- बोला.
मारहाण केल्यानंतर काय अं, मागितलं होतं, काय मागणी झाली?
हा सर, ते मारहाण केलं त्यांनी सर ते तेच दहा लाखाची खंडणी केली. तर त्यांनी सांगितलं की सर आमच्याकडे पैसे नाही आणि आमचे जे मालिक आहेत ते आज रात्री येणार आहे गोरखपुरून, तर तुम्ही त्यांच्याशी चौदा तारखेला बोलून घ्या. पण ते लोक एक एकदा पण ऐकलं नाही आणि त्यांनी आमचे जे प्रूफसाठी आम्ही जे कॅमेरा सीसीटीव्ही फुटेज तिथे लावले त्याचे डीपीआर पण घेऊन गेले, ताकी आम्ही कधी पुढे कुठे आम्ही त्यांच्यासोबत कोर्टला जाऊ तर आम्ही काय काही ऍक्शन घेऊ घेऊ नाही शकणार, म्हणून त्यासाठी त्यांनी आमची डीपीआर पण घेऊन गेले. पण हा, आणि जे तिथे लेबर्स होते ते लोक काय करत होते सर, लपून लपून घाबरून घाबरून ते पाठून व्हिडिओज काढत होते.
मोबाईल पण घेऊन.
पण त्यांनी काय केलं, त्यांच्याकडून त्यांचे फोन घेऊन टाकले आणि तो व्हिडिओज पण डिलीट केलाय. तर सर या बाबतीत आम्ही नंतर आलो, बाबा पण तेरा तारखेला रात्री आले. आम्ही चौदा तारीख पंधरा तारखेला सर पोलीस स्टेशन धक्के खाल्ल्यानंतर आम्हाला चारकोप पोलीस स्टेशन खूप आम्हा आमची हे झाले मदत दिवस आहे संदीप जाधव, त्यांनी आमची खूप मदत केली आहे या बाबतीत. आणि जे चारकोप पोलीस स्टेशनचे जे जेवढे पण इन्स्पेक्टर्स आहेत सरांनी त्यांनी आमची खूप मदत केली आहे, त्यांच्यासाठी आमचा खूप धन्यवाद.